पैसे कमी पडले तर माझी बॅग उघडीच आहे, मंत्री संजय शिरसाट यांनी हे वक्तव्य केलंय. माझी बॅग उघडीच आहे, व्हिडिओची चिंता करत नाही. डीजे ऐवजी बँड लावण्याचं आवाहन करताना शिरसाट यांनी हे वक्तव्य केलं.
याच्यासाठी एकदम सर्व मंडळाच्या अध्यक्षांना विनंती करतो, नका करू, काय गरज आहे आपल्याला? हा 40 गावचं बँड मागवा ना, वैजापूरचं मग कुठलचं मागवा, पैसे कमी पडले ते सर्व लोक आहेत. आणि काही नाही जमलं तर मी आहेच, बॅग माझी उघडीच आहे. पण चांगला संदेश द्या.
sanjayshirsat यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की जे जे काही गणपती मंडळ आहेत त्यांनी आता डीजे ऐवजी पारंपरिक वाद्य वाजवावी आणि यासाठी कोण पैसे देत नसतील तर माझी बॅग उघडीच आहे, मी अशा व्हिडिओना घाबरत नाही.
ठीक आहे ना, ठीक आहे. आता ह्याच्यावरती आपण काय बोलू शकतो? बॅग उघडी आहे त्यांची, कारण हे जे लुटलेले पैसे आहेत त्या बॅगेत आहेत. भ्रष्टाचाराच्या पैशावरती तुम्ही गणेशोत्सव साजरा करा, हा स्पष्ट संदेश आहे.
मी मागेही बोलले होते की उघडी पैशाची बॅग नोटबंदी करताना माननीय निर्मलाजींनी फार एक विचार करून केंद्रबिंदू ठेवून की हा ब्लॅक पैसा गेला पाहिजे असं आम्हाला सांगण्यात आलं पार्लमेंटमध्ये. नोटबंदी म्हणजे नोट लागणारच नाही आता समाजामध्ये, पण नोटबंदी झाली मग एवढा कॅश आला कुठून? आणि ती उघडी बॅग तुमच्याच चॅनलवर पाहिली, एवढा कॅश सापडल्यावर तिथे ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सनी विचारायला नको. मी निर्मलाजींना दिल्लीला भेटले होते तेव्हा त्यांना सांगितलं होतं अशी घटना महाराष्ट्रात झाली आहे, हे कॅश इन सर्क्युलेशन कुठून आलं, इलिगल पैसे.